आमच्या पक्षामध्ये कोणत्याही प्रकारची अस्वस्थता नाही असं उबाठा शिवसेनेचे नेते संजय राऊत म्हणत आहेत आणि असं म्हणताना ते स्वतःच अस्वस्थ झालेले दिसत आहेत, कारण पत्रकार त्यांना जे काही प्रश्न विचारत आहेत त्या प्रश्नांची आपण काय उत्तरं देतो आहोत हे त्याचं त्यांनाच कळत नव्हतं. त्यांचा स्वतःच्या जिभेवरही ताबा नाही आणि याच्यावर सुद्धा ताबा राहिलेला नाही हे सिद्ध होत होतं. एका प्रकार एकदा ते असं म्हणतायत की राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या दिशेने काम करत आहे, काँग्रेस त्यांच्या दिशेने काम करत आहे, तर उबाठा शिवसेना आपल्या दिशेने काम करत आहे. म्हणजे तिघांची तोंड तीन बाजूला. दुसरीकडे मनसे जी काही दिवसापूर्वी टाळी देत होती तिने अचानक आपला हात मागे ओढून घेतलेला आहे. तर लगेच आता मनसेच्या नेत्यांवरती सुद्धा ते आगपाखड करायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. मनसेचे नेते असं म्हणत आहेत की आम्ही असं कधी म्हटलंच नव्हतं की आम्ही उबाठा शिवसेनेबरोबर एकत्र होणार आहोत. तर कोणत्याही या पक्षांमध्ये आपापसात मेळ नाहीये आणि असे हे पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, मुंबई ठाणे महानगरपालिकांमध्ये जनतेचं हित काय साध्य करणार, ज्यांची आपापसातच युती नाहीये, आपापसातच मत मन मिळाली नाहीत, मतभेद आहेत, अशा पक्षांपासून जनतेने सावध राहिलं पाहिजे.